M A P S क्लेमचा पोर्टल हा जवळपास पंधरा दिवसापासून बंद होता, ज्यामध्ये कोणाचा आधार व्हेरीफाय होत नव्हता, mention apprenticeship number does not exist अशा प्रकारचा प्रॉब्लेम येत होता आणि काही विद्यार्थ्यांना ओ टी पी सेंड होत नव्हता. यामध्ये नवीन दोन हजार पंचवीसच्या नंतर जे अप्रेंटिसशिप करत होते विद्यार्थी, त्यांचा कॉन्ट्रॅक्टसुद्धा या पोर्टलवर अपडेट झालेला नव्हता. आता या सर्व कारणांसाठी जे पोर्टल आहे ते पोर्टल अपडेट झालं. अपडेट म्हणजेच काय, संपूर्ण माहिती यामध्ये दोन हजार पंचवीसच्या नंतर जे अप्रेंटिसशिप आता चालू झालेली आहे त्या विद्यार्थ्यांचा संपूर्ण डाटा म्हणजेच mention apprenticeship number does not exist अशा प्रकारचा ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येत होता तर ते संपूर्ण प्रॉब्लेम आज सॉल्व्ह झालेले आहेत. पण पण हे पोर्टल अपडेट होत असताना मॅक्झिमम करून आता विद्यार्थ्यांना एक प्रॉब्लेम शो होतं, ज्यामध्ये user name does not exist. आता हा प्रॉब्लेम येण्यामागचं रिझन काय, कारण की दोन दिवसापासून मॅक्झिमम विद्यार्थ्यांना हाच प्रॉब्लेम येतोय की कोणाचं लॉग इन होत नाही. लॉग इन न होत करत असताना एक प्रॉब्लेम शो होतो, तो म्हणजे user name does not exist. आता हा जो काय प्रॉब्लेम आहे तर ते पोर्टल अपडेटमुळे आलेला आहे. आता काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की माझं अप इस्टॅब्लिशमेंट अप्रुव्हल झालं होतं, म्हणजे क्लेमसुद्धा सबमिट झाला होता, सक्सेसफुल रजिस्टर झाला होता, रजिस्ट्रेशनही सक्सेसफुल झालं होतं आणि त्याच्यानंतर क्लेम सबमिट झाला, सबमिट झाल्याच्या नंतर इस्टॅब्लिशमेंटकडून अप्रुव्हलही झालेले आहे. पण आज मात्र ज्यावेळेस मी चेक करायला जातो त्यावेळेस मॅसेज शो होतं user name does not exist. आता हा जो प्रॉब्लेम आलेला आहे तर तो प्रॉब्लेम ज्या ज्या विद्यार्थ्यांचा डबल कॉन्ट्रॅक्ट आहे अशा विद्यार्थ्यांचा आलेला आहे. आता या प्रॉब्लेमचा ज्यावेळेस मी अभ्यास केला त्यावेळेस काही विद्यार्थ्यांचे कॉन्ट्रॅक्ट मागवलं होतं, तर त्या कॉन्ट्रॅक्टनुसार जर बघितलं तर काही विद्यार्थ्यांकडे अगोदर म्हणजे पोर्टल अपडेट होण्याच्या अगोदर त्यांचा जे का पोर्टल डाटा होता तर त्यावेळेस कोणाची दोन वर्षांची अप्रेंटिसशिप दिसत होती, कोणाची तीन वर्षांची अप्रेंटिसशिप दिसत होती आणि काही जणांनी क्लेम सबमिटसुद्धा केलेले होतं. पण आज पोर्टल अपडेट झाल्याच्या नंतर त्यांना फक्त आणि फक्त बारा महिन्याचीच अप्रेंटिसशिप त्यांना शो होते. ज्यावेळेस तुम्ही user name does not exist हा प्रॉब्लेम शो होतोय, हा प्रॉब्लेम शो झाल्याच्या नंतर आपण काय करतो, नवीन एम ए पी एस क्लेमचा रजिस्ट्रेशन करायचा विचार करतो. मग हा रजिस्ट्रेशन करत असताना आपल्याला तिथं संपूर्ण डिटेल्स ही ऑटोमॅटिक येत असते, ज्यामध्ये तुमची जॉईनिंग डेट आणि एंड डेट या दोघांचा जर आपण विचार केला तर क्लेम करण्याच्या अगोदरची जी डिटेल्स होती ती वेगळी दिसत होती तुम्हाला, आणि आज मात्र या एम ए पी एस क्लेमतर्फे जो पोर्टल अपडेट झालेला आहे तो सुद्धा तुम्हाला आता डिफरंट दिसायला चालू होईल. म्हणजे पोर्टल अपडेट होण्यामागची अगोदरची डिटेल्स आणि पोर्टल अपडेट झाल्याच्या नंतरची डिटेल्स हे तो तुम्हाला दोन्ही हे वेगवेगळे दिसेल. कोणाचा कॉन्ट्रॅक्ट नंबर चेंज झालेला दिसेल, कोणाचा संपूर्ण डिटेल्स कंपनी चेंज झालेली दिसेल, कोणाचा वेगवेगळी माहिती त्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. आणि जरी तुम्हाला सेम दिसलं तरी त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करता, रजिस्ट्रेशन करत असताना प्रॉब्लेम तुम्हाला शो होणार आहे मोबाईल नंबर ऑलरेडी एक्झिस्ट किंवा ईमेल नंबर ऑलरेडी एक्झिस्ट, किंवा जरी तुम्ही आता हे दोन्ही चेंज केलं तर ज्यावेळेस तुम्ही आधार व्हेरीफाय करायला जाता, आधार व्हेरीफाय करताना मेसेज येणार आहे तुम्हाला आधार नंबर ऑलरेडी एक्झिस्ट. आता हा प्रॉब्लेम आल्याच्या नंतर याच्यावरचं काय सोल्युशन आहे, कारण की आता इतके सारे कमेंट्स मला येत आहेत की लॉग इन होत नाही, user name does not exist अशा प्रकारचा प्रॉब्लेम शो होत आहे, मग यावरचा उपाय काय आहे? तर बघा, यावरचा जो उपाय आहे तर तुम्हाला डबल रजिस्ट्रेशन सध्या आत्ताच करायचं नाही.
जर तुम्ही डबल रजिस्ट्रेशन जर केलं तर तुमची जुनी डिटेल्स तुम्हाला रिकवर करता येत नाही. म्हणजेच काय, ज्यावेळेस तुम्ही ओल्ड डिटेल्स रिकवर करायचा प्रयत्न करता तर त्यावेळेस तुमची ती डिटेल्स परत येत नाही. कारण की आता काही विद्यार्थ्यांनी सुरुवातसुद्धा केलेली असेल की मोबाईल नंबर आणि ईमेल I D दुसराच वापरला आणि रजिस्ट्रेशन सक्सेसफुल केलं. ज्यावेळेस तुम्ही अप्रेंटिसशिप नंबर फिल केल्याच्या नंतर डाटा शो झाला, तिथं तुमचा जुना ईमेल I D आणि मोबाईल नंबर हा चेंज करून टाकला. तुम्ही चेंज केल्याच्या नंतर तुमचं न्यू रजिस्ट्रेशन बनलं, म्हणजे तुमचा पासवर्ड जो आहे तो पासवर्ड चेंज झालेला आहे. मग आता ज्यावेळेस तुम्ही फॉरगेट पासवर्ड जरी केलं तर, तर तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन करताना जे पासवर्ड ठेवलं होतं तर तोच पासवर्ड तुम्हाला शो होणार आहे. म्हणून ही जी चूक आहे ती सर्वात मोठी होणार आहे. आणि कारण पुढं जरी तुम्ही मोबाईल नंबर आणि ईमेल I D fill केलं, फिल करून सुद्धा न्यू रजिस्ट्रेशन केलं, रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर लॉग इन केलं, लॉग इन करून तुम्ही आधार व्हेरीफाय करायला जसं बी जाता तर तिथं प्रॉब्लेम शो होणार आहे तुम्हाला, आधार नंबर ऑलरेडी एक्झिस्ट. मग आता तुम्ही मोबाईल नंबर आणि ईमेल I D तर खूप सारे घेऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, पण आधार नंबर कुठून आणणार? कारण की प्रत्येकाकडे एकच आधार नंबर असतो, मग तो तुम्हाला डबल व्हेरीफाय करता येणार नाही. असे खूप सारे प्रश्न आहेत जे की अगोदरही ज्यावेळेस पोर्टल अपडेट झालं होतं असेही प्रॉब्लेम तुम्ही इथं आले होते. हे पोर्टल अपडेट होणं म्हणजेच काय, ज्यांचे डुप्लिकेट कॉन्ट्रॅक्ट आहेत ते सुद्धा डिलीट होणार आहेत आणि जे चुकीचे क्लेम तुम्ही सबमिशन केले होते ते अशा सर्व विद्यार्थ्यांचे क्लेम या पोर्टलवरून डिलीटच केलेले असतात. म्हणजेच काय, तुमचं ज्यावेळेस तुम्ही ऑलरेडी सबमिट केलं ते सुद्धा डिलीट करून टाकलं. आता याच्यावरचा जो उपाय आहे तो याला काय करायला पाहिजे मित्रांनो, तो तुम्हाला जस्ट थोडासा वेट करायचा आहे, कारण की अजून पोर्टल हा शंभर टक्के अपडेट झालेला नाही, अजून चालू आहे, थोडंसं तुम्हाला वेट करायचं आहे. वेट केल्याच्या नंतर जर तुम्हाला असाच प्रॉब्लेम जर शो होत असेल तर तिथं फक्त तुम्हाला फॉरगेट पासवर्ड तुम्हाला होते का चेक करायचं. जर फॉरगेट पासवर्ड झालं तर तुमची जुनी डिटेल्स येते का तुम्हाला चेक करायचं. न्यू रजिस्ट्रेशन जर तुम्ही जर करत असाल तर मित्रांनो तुम्हाला पुढं चालून हा प्रॉब्लेम येणारच आहे. तुम्ही mobile number email I D जरी चेंज केलं तरी तुम्हाला हा पोर्टलवर प्रॉब्लेम येणारच आहे, कारण की नवीन आधार हा व्हेरीफाय होणारच नाही. म्हणून तुम्हाला वेट करायचं आहे. जर फॉरगेट पासवर्ड जर तुम्हाला येतच नसेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या आर ओ ऑफिसला तुम्हाला भेट देऊन तिथं तुम्हाला अर्ज वगैरे करायचा आणि तिथून तुमचं सोल्युशन तुम्हाला ते करून घ्यायचं आहे. खूप जण मेसेज करत असतात की आर ओ ऑफिसला जाऊन तिथं लोकं काहीच करत नाहीत. मग काही करत नाही याचा अर्थ काय की तुम्हाला त्यांच्याकडून ते करून घ्यायचं आहे, कारण की तुमच्या कामासाठी ते तिथं बसलेले आहेत. तुमच्याकडे जर एखादी व्यक्ती आला तर तुम्हाला त्यांचं काम करणं गरजेचं आहे, ते आर ओचं काम आहे. मग तो आर ओचं काम तुमच्याकडून ते करून घेणं गरजेचं आहे. जर ते तुमचं ऐकत नसतील तर आता तुम्ही काय छोटे नाही मित्रांनो, काही जणांना तुम्ही घेऊन जा तिथं, घेऊन जा त्यांच्याकडून करून घ्या, कारण गव्हर्नमेंट यंत्रणा जी असते ते मित्रांनो तो अशाच प्रकारची असते आणि तुम्हाला याच्याबद्दल जास्त सांगायची गरज नाही. आज प्रत्येकाला माहीत आहे की ही गव्हर्नमेंट यंत्रणा कशा प्रकारची काम करत असते. म्हणून ज्यांना ज्यांना user name does not exist अशा प्रकारचा मेसेज येत असेल तर त्यांनी चुकूनही नवीन रजिस्ट्रेशन आत्ता सध्याला करू नका.
जर तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन केलं मग तुम्हाला पुढं भविष्यामध्ये प्रॉब्लेम येणार आहे, तुमचा आधार नंबर व्हेरीफाय हा होणारच नाही. जर आधार नंबर जर व्हेरीफाय होत नसेल मग तुम्हाला सरळ सरळ मुंबई हेड ऑफिसला तिथं जावं लागेल. आता मी नेहमी सांगत असतो की मुंबई हेड ऑफिसला जा, तुमची डिटेल्स चेक करून घ्या. मग तिथं जाण्यामागचं कारण का, अदर ठिकाणी का नाही होणार? हेड ऑफिस म्हणजे ॲडमिन लॉग इनमधून तुमची सर्व डिटेल्स ही चेंज करता येतं. जर तुमचा कॉन्ट्रॅक्ट चेंज असेल तर तुम्हाला तिथं जावं लागेल, तुमचे डिटेल्स लॉग इन होत नसेल तर तुम्हाला तिथं जावं लागेल आणि आधार नंबर व्हेरीफाय होत नसेल तरी तुम्हाला तिथंच जाणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही डबल डबल रजिस्ट्रेशन केल्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स हे नेहमी येत असतात. म्हणून तुमचा अगोदरचा जो का डाटा आहे तो संपूर्ण डिलीट करणं आणि परत न्यू हे करणं. फॉर एक्झाम्पलमध्ये बघितलं तर आपण एखादा ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलं आणि तो चलत नाही म्हणून आपण काय करतो, त्याला डायरेक्ट अनइन्स्टॉल करतो आणि तो परत इन्स्टॉल करून घेतो. ज्यावेळेस आपण परत इन्स्टॉल करतो त्यावेळेस तो चालू होतो. अशाच प्रकारचा प्रॉब्लेम या एम ए पी एस क्लेममध्ये सुद्धा येतो. ज्यावेळेस पोर्टलला एखादी नोंद होते मग ती नोंद अगोदर तुम्हाला तिथून डिलीट करावं लागतं. डिलीट केल्याच्या नंतर मग परत ती नोंद तुम्हाला नवीन पद्धतीनं करता येतं. तर मित्रांनो, यामध्ये आनंदाची बातमी जर एक जर बघितलं आपण तर ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे पंचवीसच्या नंतर ज्यांचे कॉन्ट्रॅक्टेड झाले होते तर त्यांना प्रॉब्लेम शो होत होतं, mention apprenticeship number does not exist, तर त्यांचा तरी हा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेला आहे. ज्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ते आनंदात आहेत. पण अशा प्रकारचे ज्या ज्या ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम येते त्यांनी नवीन रजिस्ट्रेशन तरी सध्या तुम्हाला करायचं नाही. आठ ते पंधरा दिवसाचं तुम्हाला वेट करा आणि नंतर एकदा ट्राय करून बघा. जर होतच नसेल मग सरळ सरळ एकदा आर ओ ऑफिसला भेटा, त्याच्यानंतर तुम्हाला मुंबई हेड ऑफिसला तिथं जाऊन तुम्हाला ते चेंज करून घ्यायचं आहे. तुमचे हे सर्व जे प्रॉब्लेम्स आहेत ते कॉन्ट्रॅक्टचे प्रॉब्लेम आहेत, जे कोणाचं डुप्लिकेट कॉन्ट्रॅक्ट आहे, कोणाचं डबल कॉन्ट्रॅक्ट आहे. आता डबल कॉन्ट्रॅक्ट म्हणजेच काय, सुरुवातीला तुम्ही काय केलं, एखाद्या कंपनीमध्ये काम करत असताना दोन महिने काम केलं, चार महिने काम केलं, सहा महिने किंवा अप्रेंटिसशिप जरी कंप्लीट केली त्याच्यानंतर दुसऱ्या कंपनीमध्ये परत सुद्धा तेच अप्रेंटिसशिप तुम्ही काय करता तिथं रन करून घेता, म्हणजेच तुमचा कॉन्ट्रॅक्ट जनरेट करून घेता. कारण की त्या कंपनीवाल्यांना तुमच्यामध्ये फायदा दिसतं, कॉन्ट्रॅक्टवर तुमच्या अप्रेंटिसशिपमधून जॉईनिंग करतं, एकतर पेमेंट कमी म्हणून तुम्हाला ते अप्रेंटिसशिपला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये रेफर करतात. तुमचे double contract, duplicate contract, portal data एखादा मिसमॅच करणं, तुमचा कॉन्ट्रॅक्ट जरी जनरेट के झालेला आहे एका दिवशी तर त्याचा ॲप्लिकेशन काहीतरी महिन्यानं घेणं, म्हणून काही विद्यार्थ्यांना सहा महिन्याचीच अप्रेंटिसशिप केलं वर्षभर पण त्यांना पोर्टलवर दिसते सहा महिन्याची, त्याच्यानंतर एक महिना गॅप दिसतो तुम्हाला, डेट चेंज दिसतं. तर या अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स या इस्टॅब्लिश म्हणजे त्या कंपनीच्या प्रॉब्लेममुळं आज विद्यार्थ्यांना फेस करावं लागतं. तर मित्रांनो, आजचा आपण पाहिलं आहे user name does not exist हा प्रॉब्लेम का येतो. तर या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठली माहिती हवी असल्यास तर मला कमेंटद्वारे कळू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटेड माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.